चायनीज म्हटल्यानंतर अगदी लहान मुलं ते मोठे वयस्कर माणसांपर्यंत अगदी आवडीने खाणारा हा पदार्थ आहे. तर आपण आज इथे व्हेज मंचाऊ नूडल्स बनवणार आहोत. काही ट्रिक आणि टिप्स जर वापरल्या तर आपले नूडल्स हे मस्त बनणार आहेत. तर हे नूडल्स बनवण्यासाठी मी थोडा कोबी, शिमला मिरची, कांद्याची पात, कांदा आणि गाजर असे लांब लांब कापून घेतले आहे. कांद्याची पात थोडी बारीकच कापायची आहे. सगळं मी कापून घेतले आहे. आता व्हेज हक्का नूडल्स चिंग्स मी येथे वापरणार आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला नूडल्स हे वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले, त्यात तेल आणि मीठ टाकून हे नूडल्स एक 5 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहे. जास्त वेळ काही आपल्याला हे शिजवायचे नाही आहे, एक 5 मिनिटांसाठीच फक्त आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. आता हे शिजले आहे, मी एका चाळणीमध्ये काढून घेते आहे. चाळणीमध्ये काढून घेतल्यामुळे काय होणार आहे, त्याच्यातलं सगळं पाणी निघून जाईल. आता याला थंड पाण्याने आपल्याला चांगलं धुवून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले नूडल्स हे चिकटणार नाही आहे, मोकळे होणार आहे. ही एक महत्त्वाची ट्रिक लक्षात ठेवायची. आता एका मोठ्या भांड्यामध्ये हे नूडल्स मी काढून घेते आहे. ह्यानंतर आपण याच्यावरती 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत. तेल टाकल्यामुळे सुद्धा आपले नूडल हे सुट्टे होणार आहे, एकमेकांना चिकटणार नाही. ही सुद्धा ट्रिक आपण लक्षात ठेवायची. अशा पद्धतीने जर आपण नूडलला तेल लावला तर आपले नूडल्स चिकटणार नाही, एकदम मस्त सुटसुटीत नूडल्स तयार होतील. एक 2 मिनिटांसाठी आपल्याला हे तेल लावून असेच ठेवून घ्यायचे आहे. आता आपल्याला नूडल्स हे फ्राय करून घ्यायचे आहे. नूडल्स फ्राय करताना अगदी मोठी कढई वापरायची नेहमी. त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि सगळ्या बाजूने तेल पसरून द्यायचं. त्यामध्ये आलं, लसूण, पातीचा कांदा, मोठा लांब लांब कापलेला कांदा, कोबी, गाजर, शिमला मिरची आपण कट केलेली सगळी यामध्ये टाकून घ्यायची आहे. थोडंसं मीठ टाकून छान असं हे परतून घ्यायचं आहे. आणि हे करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची. आता त्यामध्ये soya sauce, chilli sauce, red chilli sauce, tomato sauce आणि मिरी पावडर, व्हिनेगर टाकून आपण वाफवलेली नूडल्स यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि थोडासा हिरवा पातीचा कांदासुद्धा आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान मस्तपैकी आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करत असताना आपल्याला फ्लेम ही गॅसची मोठी ठेवायची आहे. स्ट्रीट स्टाईल आपल्याला हे करायचं आहे की नाही म्हणून. आणि थोडंसं मीठ टाकून परत एकदा हलवून घ्यायचं आहे.
छान आपले नूडल्स आता तयार झाले आहेत. ही नूडल्सची रेसिपी तुम्हाला जर आवडली तर ह्या रेसिपीला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता यावरती कापलेली कोथिंबीर टाकून छान असं मस्त गरम गरम आपण हे सर्व करूया. आणि हे गरम गरमच नूडल्स खायचे छान अतिशय मस्त असे भारी लागतात. चला आपण हे नूडल्स खाऊया. अगदी बॅचलरसुद्धा पटकन असे नूडल्स बनवतील अशी छोटी सोपी अशी पद्धत आहे. चला तर तुम्हीसुद्धा असे नूडल्स नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या.